तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी, आज आपण चाललो Karave गावामध्ये, कारण भारतीताईकडून आमंत्रण होता, तर कृष्ण जन्माष्टमी त्यांनी बोलवला, त्यांच्या घरी चाललो. तर चाललोय बोलल्यानंतर आपण व्हिडिओ तर बनवणारच आहे, कारण कुठं गेलोय असा कोणाकडं आणि व्हिडिओ नाही बनला मग काय असा होणारच नाही, म्हणून व्हिडिओ पण बनवणार आहेत आपण. तर चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओचा आनंद घेत राहा, कारण भरपूर वर्ष झाली म्हणजे असा कृष्ण जन्म बघायला व्यवस्थित भेटला नाही, या व्हिडिओच्या मुळे राहून गेला. पण आज आपण त्यांच्या घरी चाललो बोलल्यानंतर त्यांच्या घरी कृष्ण जन्म कसा साजरा करतात आणि नक्की त्याचे काय परंपरा आहे, कृष्ण जन्म प्रत्येकाच्या घरी कसं साजरा करण्याची परंपरा काय आहे, गावोगावी काय परंपरा आहे, ती थोडक्यात आपल्याला बघायला पण मिळेल. चला तुम्ही कंटिन्यू व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. आता डायरेक्ट भेटू आपण त्यांच्या घरी गेल्यावर. आता आपण आलो Karave गावामध्ये, जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे तिथं आणि सगळेजण इथं हजर आहेत. यांची तयारी नारळी पौर्णिमा आहे आज आहे का? पण तयारी नारळी पौर्णिमा वाटते. हा ते तर झालं. आगरी कोळी म्हणजे लुक वाटला पाहिजे का बाबा आगरी कोळ्यांच्या घरी आलोय. तर इकडं बघताय जन्माष्टमीचा कार्यक्रम असणार आहे, भरपूर मंडळी आहे, चिली पिली पण भरपूर बसले आणि यांच्याशिवाय बरोबर आलं, यांच्याशिवाय काय होणार नाही, कार्यक्रम होणार नाही. आणि जशी बोलतात तशी वडीलधारी माणसं पण आपल्याकडे आहेत. इकडे असणार आहे कार्यक्रम आपला जन्माष्टमीचा आणि आपल्यासोबत इथली सगळी वडीलधारी मंडळी आहेत, म्हणजे ती आपल्याला क्लिअर सांगू शकतात की नक्की काय परंपरा आहे आणि कसा त्यांचा कार्यक्रम असतो. फक्त आपल्यासमोर काय काय नाव तुमचं?
पंढरीनाथ शाळीक भोईर.
तर नक्की आम्हाला सांगाल, म्हणजे जर कोण आपले व्हिडिओ जे बघतायत त्यांना समजला पाहिजे की नक्की काय कार्यक्रम आहे आणि परंपरा किती वर्षापासूनची आहे, कोण कोण आणि तुमच्या पूर्वजांपासून नक्की काय काय करत आले त्या परंपरेसाठी किंवा ही कशी टिकवून ठेवली ही परंपरा, आम्हाला थोडक्यात सांगाल.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि महाराष्ट्रात एकमेव असं गाव जे आहे म्हणजे ते संस्कृती टिकवणार आहे. आपले आज जे कार्यक्रम आहे ते शिवामंगले आणि शंकरमंगले तांडेल यांची जवळपास सुमारे 100 वर्षापूर्वीची परंपरा आहे. अलिबानीने त्यांच्या दरवर्षी कार्यक्रम जन्माष्टमी फार जोरात होतो. यावर्षी त्याही थाटामाटात कार्यक्रम करतात. आणि Karave गाव म्हणजे हे एक कसं धार्मिक गाव आहे, पूर्वजांची पुण्याई आहे, विठ्ठल मंदिर आहे, शिवमंदिर आहे, गावदेवी मंदिर आहे, साईबाबा मंदिर आहे, नागदेवी मंदिर आहे, असे आणि कुलदैवत प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत. पण फार म्हणजे असं तुम्हाला कुठं तुम्ही जगभर फिरले तर असं धार्मिक कार्यक्रम करणारे गाव तुम्हाला मिळणार कठीण आहे.
तेच म्हणजे आता गावाचा शहर झाला, म्हणजे परंपरा टिकवली तुम्ही, ते जास्त महत्त्वाचं आहे.
हो, आमची अशी आता इच्छा आहे की ही परंपरा आमच्या वडील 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 झाले आहे आणि त्या पुढच्या पिढीला आम्हाला आता त्याच्यात इन्व्हॉल्व करायचं आहे.
वडिलोपार्जित म्हणजे मुलाबालांनी पण टिकवलं. आणि नक्कीच तुमच्या म्हणजे जे आता ती नवीन पिढी आहे ती सुद्धा ही गोष्टी त्यांनी सुद्धा लक्षात ठेवल्या पाहिजे आणि वर्षानुवर्षी तुमची परंपरा आहे ती चालू ठेवली पाहिजे,
त्यासाठी ह्या नाही, पूर्वजांची पुण्य आहे का ते पण करतील याच्या कार्यक्रम. हो, करतील ते, याची म्हणजे आम्ही ग्वाही देतो.
करायलाच पाहिजे. आपल्याला त्या काकांनी सांगितलं की कशी परंपरा आहे त्यांची आणि त्यांची इच्छा काय आहे आणि कशी टिकवली आहे त्यांनी परंपरा. आता आपल्यासोबत नाव काय तुमचं दादा?
गणेश नाईक.
गणेश नाईक आहेत आणि त्यांच्याकडून थोडीफार या परंपरेबद्दल आणि ते कसे टिकवणार आहेत, कारण आत्ता सर्व जिम्मेदारी त्यांच्याकडे आहे, कारण ते यांच्या पिढीपासून आता त्यांच्याकडे चालले आहेत. तुम्ही कोण म्हणजे या घरात काय तुमचं नातं वगैरे?
या घरात माझी बहीण दिलेली आहे.
अच्छा,
हां, Karave
चालू आहे. दोन केले जातात, एक शिवामंगल्या
यांच्या घरी आणि दुसरं आहे विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. याच्यातून जेव्हा हा जन्मोत्सव
होतो आणि याच्यातून जेव्हा वाटला जातो काऊन तर इथली Karave गावातली पुरुष तर.
तो उपास सोडतात आणि करतात, अशी ही परंपरा आहे.
भव्य असतं आणि आज बोलल्यानंतर रात्रभर लोक म्हणजे पूर्ण साजरा करतात. उद्या सकाळी म्हणजे रात्रीच उपवास सोडत असेल ना सगळी, रात्रीच उपवास सोडतात आणि मग जो काय कार्यक्रम असतो तो सगळा मेन कार्यक्रम उद्या असतो.
हो, रात्री ते 12.
तर चला बघूया आपण सगळी त्यांची मंडळी जमायला पण सुरुवात झाली आहे. ओय नातवीन. तर महत्त्वाचं काय असतं ना, एखादा आपण जो कार्यक्रम जो करत असतो कुठलाही घ्या, आपला म्हणजे कुठलाही सण साजरा करत असतो किंवा कुठलाही एखादी कार्यक्रम किंवा एखादी विधी करत असतो किंवा पूजा करत असतो, त्यावेळी त्या विधीबद्दल त्या पूजेबद्दल आपल्याला आपले वडील लोकांकडून माहिती घ्यायची असतं. कारण असेच त्यांनी पूर्वजांनी जे बनवून ठेवलेत ना कार्यक्रम, ते असेच नाही केले, त्याला भरपूर काही गोष्टी आहेत, भरपूर गोष्टींचं नॉलेज आहे त्याला, तसे त्यांनी बनवून ठेवले आहेत. म्हणून थोडासा आपल्या पूर्वजांचं ऐकून काही गोष्टी करायच्या असतात आणि त्यावरूनच आपण आता सर्वांच्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे जे काय काय असतं कार्यक्रम, त्या सगळ्या गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत की नक्की कार्यक्रम कसा असतं, कालाष्टमीचा कार्यक्रम कसा असतो. तर काका आहेत, काका नाव काय तुमचं?
अरुण सदाशिव तांडे.
नक्की सांगाल आपल्या या कार्यक्रमाबद्दल, म्हणजे आपल्या परंपरेबद्दल?
परंपरा अशी आहे का पहिल्यापासून आमच्या पूर्वीपासून हे गोकुलाष्टमीचा कार्यक्रम होत असतो. हा, आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी होत असतो आणि ही परंपरा कायम टिकवण्यासाठी आम्ही आमच्या ज्या मला नातू मुलं आहेत त्यांनाही आम्ही अशी हे करतो. परंपरा म्हणजे अष्टमीचा कार्यक्रम आमच्या पिढ्यानपिढीपासून चालू आहे. हा, 4 वर्षांनी आमच्याकडे येतोय म्हणजे शंकरमल्या.
अच्छा, म्हणजे असा 4 वर्षांनी येतो, म्हणजे दुसरीकडं पण असतं का दरवर्षी असा?
हा.
मला आता आपल्यासोबत मस्त तयार होऊन सगळ्या जणी आहेत, कामिनीताई आहेत, पूजाताई आहेत, भारतीताई आहेत. आणि तुमचं नाव काय? नेहा. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? तुझं नाव काय? तर असे सगळेजण आहेत, मला ॲक्च्युली नावं नाही माहिती पण आहेत. आणि त्या आपला थोडक्यामध्ये सांगणार आहेत की नक्की त्यांच्याकडे आज काय आहे, कारण ते नटल्यात मस्त, कारण नारळी पौर्णिमेपासून ते नटाचा कार्यक्रम चालूच आहे अजून.
तर नक्की सांगाल आम्हाला की कसा असतो तुमचा कार्यक्रम?
आमचा हा कार्यक्रम एकदम भारी असतो. आम्हाला खूप याची उत्सुकता असते का आमच्याकडे कधी येतोय हा कार्यक्रम, म्हणून आम्ही याची म्हणजे हौशेने वाट बघत असतो का आमच्याकडे कधी येते का. हा 4 वर्षांनी आमच्याकडे येतो.
आणि हा पिढीचा आहे आमच्या, पण आम्ही याला मनापासून प्रयत्न करतो जपण्याचा आणि प्रयत्न करू काही कमी न पडण्याचा.
ही आमची चौथी पिढी आहे, ते आता आम्ही हे करणार आहोत.
म्हणजे तुम्ही हा साजरा करणार आहेत?
हा, ही आमची नात सुना, आमची चौथी पिढीची.
काही जास्त बोलाचे काही पाठांतर वाटतं केला नाही. ठीक आहे, जेवढा सांगला तेवढा ठीक आहे. आता काय करणार होता पण? म्हणजे ते आहेच का? तर चला, जन्माष्टमीचा कार्यक्रम बोलल्यानंतर डान्स पण झाला पाहिजे. चला बघूया काय डान्स करतात ते. तर समोर तुम्हाला कणा भरला दिसतंय, त्याचं काहीतरी वैशिष्ट्य आहे, मला पण माहिती नाही. तर दादा बसलेत मस्त मांडी घालून. दादा, सांगताय या कण्याबद्दल आपला थोडीफार माहिती.
कणा म्हणजे रांगोळी ॲक्च्युली. रांगोळी म्हणजे आमचे जवळजवळ 100 वर्षापूर्वी अगोदरची आजोबांनी पंजोबांनी त्यांनी केली होती, त्याच्यानंतर आमच्या वडिलांनी केली, त्याच्यानंतर आता आमची पिढी आहे, आमच्यानंतर आमची मुलं आहेत. हे परंपरा चालतच राहणार. ही नक्षी म्हणजे लोकांना काही कणा वाटते, कणा नाही ॲक्च्युली आहे ना, श्रीकृष्णाच्या हातातला सुदर्शन चक्र आहे, त्याची माहिती आहे. त्याच्यानंतर तिथं बाजूला एक गाय आहे जे तसं सांगतं. त्याच्यानंतर तिथे एक हनुमंताची एक आहे प्रतिमा आणि तिथे एक जो रावणाची एक प्रथा आहे आणि इथे एक कासव आहे आणि हे दोन समयचे दिलेलं आहे. हे सगळ्यांना वाटतं काय नक्षी आहे, नक्षी नाही, ॲक्च्युली आहे सुदर्शन चक्र श्रीकृष्णाच्या हातामधला.
काढ आता. तसंच घेऊन या.
गोपाळ कृष्ण भगवान
गोपाळ कृष्ण भगवान की जय.
अगरबत्ती नवीन त्यांचं का बारकी असतील त्या.
माझं नाव सतीश सदाशिव तांडेल. आमची जी परंपरा, जी जन्माष्टमीचा जे प्रोग्राम चालू आहे, त्याच्या त्याचे नैवेद्य वगैरे काय आहे ते आम्ही मांडामांडी केलेली आहे, पाळणा पण बांधलेला आहे. आता थोड्या वेळात आमची जी परंपराची पोथी आहे, पोथीच्या नंतर पाळणा होईल, पाळण्यानंतर आरती होईल आणि मग जन्माचा प्रोग्राम होईल. त्यासाठी आता पोथीचा आमचा प्रोग्राम चालू आहे आणि आमचे जे नैवेद्य आहे परंपराचे ते मांडून झालेले आहे. बालगोपाल कृष्णाची मूर्त पण ठेवून झालेली आहे.
जन्माष्टमीचा कार्यक्रम इकडे चालू आहे ना. या आपल्या काळातील ही राधा बघा, राधा. ओय राधा, ओय ओय, आपल्या काळातली राधा काय बघतोय? कार्टून बघतोय.
माय मंगला गौरी जय माय मंगला गौरी. माय मंगला गौरी जय माय मंगला गौरी. पूजिते गंतरी तुला पूजिते गंतरी. पूजिते गंतरी तुला पूजिते गंतरी. गजाननाची माता तू तर गजाननाची माता. गजाननाची माता तू तर गजाननाची माता. याची गर्दांगिनी शंकराची गर्दांगिनी. याची गर्दांगिनी शंकराची गर्दांगिनी. माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले. तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोंजाय मुलं, गौरूबाईला कोंजाय मुलं. जाईल तिचा सक्का भाऊ, जाईल तिचा सक्का भाऊ. भावाच्या संगा मी येणार नाही, भावाच्या संगा मी येणार नाही. पातुल्या जोर मी घेणार नाही, पातुल्या जोर मी घेणार नाही. माझे गवैवरचे घोसले, माझे गवैवरचे घोसले.
तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं, तुझा गडाली मेवरा फुलं. गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं, गौरूबाईला कोण जाय मुलं. जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप, जाईल तिचा सक्का बाप. बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही, बापाच्या संगा मी येणार नाही. गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही, गाठुल्या दोर मी घेणार नाही. नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई, नवऱ्याच्या संगा मी येणार हाई. गौरीशी नाच ग लाल बागुला, गौरीशी नाच ग लाल बागुला, गौरीशी नाच ग लाल.
कृष्ण कथा चालू होणार आहे.
कृष्ण वासुदेव राम कृष्ण राम राम कृष्ण वासुदेव राम राम राम. कृष्ण वासुदेव राम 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 कृष्ण वासुदेव राम राम राम. कृष्ण वासुदेव राम कृष्ण राम राम कृष्ण वासुदेव राम राम राम. कृष्ण वासुदेव राम कृष्ण राम राम कृष्ण वासुदेव कृष्ण वासुदेव राम कृष्ण राम राम कृष्ण वासुदेव राम राम राम. श्री गणेशाय नमः. जय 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 अनंत ब्रह्मण नायका, चतुर्नानाच्या निजनंका, चौरीसी रामका, तुझे स्वरूप वर्णावा. कुठल्याही श्री शुभ कार्य करत असताना आपण श्री गणेशाचं या ठिकाणी वर्णन करत असतो आणि त्याच प्रकारे या ठिकाणी श्री गणेशाचं वर्णन केलेलं आहे. अनंताचा ब्रह्मांड नायक आहे, चतुर्ण्यांचा निजनाक आहे, अशा या स्वरूप रूपी परमेश्वराला स्मरून या ठिकाणी आपण या ग्रंथाला सुरुवात केली आहे. साई जणी वेळी होती 18ची गुंटेले गती, चौघे जणी तटस्थ पाती, स्वरूप स्थितीने वर्णावे तयाराम. आणि कृष्ण जन्माचा हा जो अध्याय या ठिकाणी आपण लावलेला आहे, या अध्यायामध्ये अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी वाटलेला आहे की पृथ्वी तलावर या ठिकाणी संपूर्ण प्राणी जनासत मनुष्य जनासत आनंदी आनंद वातावरण या ठिकाणी चाललेलं आहे. पाच मुलीच्या ठाई सारी सजी झाली वाव, 14 जणांची ठेव न चले स्वरूप वर्णावा तयाराम. एखादा बघा, आपल्याला कुठल्याही चांगल्या कार्यक्रमामध्ये जात असताना किंवा भगवंताच्या नामार्थमुळे जात असताना एक जे असते ते नींद झोप जे आपले असते ते जाणून बुजून त्या ठिकाणी येत असते. म्हणजे का भगवंत सांगते की माझ्या नामामध्ये तुम्ही किती गुंतलेले आहे हे मला या ठिकाणी पाहायचं आहे. वनिता मागला पाच मुखांचा शिस्त राहिला, सहा मुखांचा घडला कामात जाऊन तयाराम.
मग हे विघ्न करत असताना पाच मुखाचं म्हणजे पाच प्रकारच्या ज्या योन्या आहेत आपल्या, त्या पाच प्रकारच्या योन्या या ठिकाणी उत्पन्न तयार झालेल्या आहेत. होईल पृथ्वीचे वजन गणमणे सिंधूचे जीवन अवनरी किती जीवन मोजावे गणितनी तयाराम. अशा प्रकारे जर भगवंताचं गुणवर्णन जर या ठिकाणी आपण केलं तर ये सिंधूला या म्हणजे पृथ्वीचं एकदम वजन या ठिकाणी निर्माण होणार आहे. असो आता पूर्वासंतरण द्वितीय अध्याय संपता पूर्ण कंस देवकी गर्भवधून साई टाकणे तयार. पूर्व अध्यायामध्ये आपल्याला ही माहिती सांगितली होती. आता त्याच्यानंतर द्वितीय अध्यायामध्ये काय सांगितले की कशा प्रकारे कंसाने गर्भातून, देवकीच्या गर्भातून या ठिकाणी गर्भ नष्ट केलेला आहे आणि कशा प्रकारे वासुदेवीला आणि देवकीला बंदीशालीमध्ये या ठिकाणी टाकलेलं आहे. कृष्ण गोविंद गोविंद भजरे म्हणा, नको ठेवू धना तिथे नाही म्हणा, यम करील मग तुझे विटंबना. कृष्ण गोविंद गोविंद भजरे म्हणा, नको जप तप करू खटाटोप. सावकाश करा, सावकाश, बाळ आहे आता तो. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डाल, कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे. कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावले गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा बिंब जो बाळा जो जो रे. जसा झळकतो आरशाचा बिंब जो बाळा जो जो रे. जसा झळकतो आरशाचा बिंब जो बाळा जो जो रे. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा, खारीक खोबर साखर वाटा गोबाला जो जो रे. खारीक खोबर साखर वाटा गोबाला जो जो रे. खारीक खोबर साखर वाटा गोबाला जो जो रे. चौथ्या दिवशी भोळली बाळी, अनुसयने साजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तीरी गोबाला जो जो रे. कृष्ण जन्मला यमुना चाली गोबाला जो जो रे. कृष्ण जन्मला यमुना तीरी गोबाला जो जो रे. पाचव्या दिवशी सफाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्हा बालाची दृष्ट काढा गोबाला जो जो रे. तान्हा बालाची दृष्ट काढा गोबाला जो जो रे.
ताण्या बालाची गोष्ट ग काढा जो बाला जो जो रे. सहा दिवशी कळीचा मारा, राधा कृष्णाला घालतो मारा. चला यशोदा आपुल्या घरी जो बाला जो जो रे. चला यशोदा आपुल्या घरा जो बाला जो जो रे. चला यशोदा आपुल्या घरा जो बाला जो जो रे. सातव्या दिवशी सटवीचा माल, तेथे सोनरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले जो बाला जो जो रे. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोले जो बाला जो जो रे. यशोदा मांडीवर कृष्ण दळाले जो बाला जो जो रे. आठव्या दिवशी आठवीचा ताट, बिंदला गवळणी तिने ताट. श्रीकृष्णाची पाहत वाट जो बाला जो जो रे. श्रीकृष्णाची पाहत वाट जो बाला जो जो रे. नवव्या दिवशी गवतीचा कंद, ताण्या बालाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडावा बंद जो बाला जो जो रे. वासुदेवाचा सोडावा बंद जो बाला जो जो रे. वासुदेवाचा सोडावा बंद जो बाला जो जो रे. 10व्या दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे. उतरून टाकीती माणिक मोती जो बाळा जो जो रे. उतरून टाकीत माणिक मोती जो बाळा जो जो रे. 11व्या दिवशी नारद बोलले, देवा तुम्ही हो किती झोपले, मथुरा नगरीत देवकीचे हाळ जो बाळा जो जो रे. मथुरा नगरीत देवकीचे हाळ जो बाळा जो जो रे. मथुरेत नगरीत देवकीचे हाळ जो बाळा जो जो रे. 12व्या दिवशी बाराची नारी, पालना बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमाची दोरी जो बाळा जो जो रे. त्याला लावली रेशमाची दोरी जो बाळा जो जो रे. त्याला लावली रेशमाची दोरी जो बाळा जो जो रे. 13व्या दिवशी बोलली बाई, श्रीकृष्ण जन्माला यमुना तीरी, गवळी संगे लावे ती केली जो बाळा जो जो रे. गवळणी संगे लावी तो खळी जो बाळा जो जो रे. गवळणी संगे लावी ते कोयली जो बाळा जो जो रे. 14व्या दिवशी तो पागल शंकर पार्वती नंदीवर येती, बालाच्या डोळ्यात काजळ घालतो जो बाला जो जो रे. बालाच्या डोळ्यात काजळ घालते जो बाळा जो जो रे. बालाच्या डोळ्यात काजळ घालते जो बाळा जो जो रे. 15व्या दिवशी नोबत वाजे, श्रीकृष्णवरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पालना गायला जो बाळा जो जो रे. श्रीकृष्णाचा पालना गायला जो बाळा जो जो रे. श्रीकृष्णाचा पालना गायला जो बाळा जो जो रे. जो बाळा जो जो रे. जो बाळा जो जो रे. बोला भगवान कृष्ण भगवान की. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची,
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
गौरी कुमारा, चंदनाची मूर्ती केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
वंदे वैद्यनाथ
सुवर्णाची कमले वनमाला गला, राई रखमाबाई राणी सकला, ओवाळी तो राजा विश्वासवला. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जीवलगा. जय देव जय देव.
ओ बाळू
आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून देती, निंदा पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंग माझे माऊली रे, नीलावरी करो नीलावरी करो ठेवली वाट निकाले. पाहिन ब्राह्मण बंदीन डोळ्यान पाहिन रूप तुझे.
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण.
पाळण्यात पाळणी सविले, जाई जुई पुष्पहारानी सजविले. पाळण्यात पाळणी सविले, निज निज बाला शोके घेत हतस्थला. गाणी गात कंठ हा.
महाराज की, सब संतन की. येलकोट येलकोट आनंदाचा. बोला गावदेवी माते की, सब संतन की.
चला मंडळी, करावरून आता निघालोय आणि तुफान पाऊस पडतोय, जाम पाऊस. शेवटी कृष्ण जन्म कसं असतं, कसा करतात ते पहिल्यांदा मला सुद्धा एकदम एवढा डीपली बघायला भेटला. पण एवढा एकदम डीपली मी एकदम कधीच नव्हता बघितला, तर बघायला भेटला. Thank you भारतीताई. मी तिच्याकडे ॲक्च्युली आलतो आम्ही, पण पूर्ण कृष्णजन्माची काय काय असतं, काय गोष्टी असतात, काय त्यांची परंपरा आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला. बाकी नाही. चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंट नक्की सांगा.